येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर अतिवृष्टी आणि महापुराचे सावट.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
यंदाच्या वर्षी राज्यभर पावसाने धुमाकूळ घातला असून जिकडे तिकडे महापुराचे संकट ओढवले आहे. अनेकांचे अतोनात नुकसान झाले, तर राज्यभरातील गावगाडे सुरळीत येण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणा त्याच कामात गुंतली. दिवाळीनंतर पहिल्याच टप्प्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच डिसेंबर जानेवारीमध्ये महापालिका निवडणुका घेण्याबाबत निवडणूक राज्य आयोग सक्रिय झालाय. त्यामुळे अतिवृष्टी आणि पूरग्रस्त नागरिकांना मदत, पंचनामे करायचे की निवडणुकीचे काम करायचे यात सरकारी यंत्रणा अडकली आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने आदेश दिला असला तरीही राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका एकतीस जानेवारीपूर्वी घेण्याबाबत मोठे चॅलेंज आयोगासमोर उभे राहिले आहे. सोलापूरच्या I T park संदर्भात विचारविनिमय करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील एक पथक भुवनेश्वर I T park पाहण्यासाठी रवाना. सोलापुरात काल दसऱ्यानिमित्त व्यापारी पेठांमध्ये झाली कोट्यवधी रुपयांची उलाढाल. सोलापुरात काल नवरात्र सांगता दिनानिमित्त काढण्यात आलेल्या शक्तिदेवीच्या मिरवणुका तसेच धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मिरवणुका निघाल्या पारंपरिक वाद्यावर. Solapur शहरात कचरा संकलनासाठी आता झाल्या एकूण एकशे त्र्याऐंशी घंटा गाड्या. पालकमंत्र्यांच्या हस्ते नव्या पंचवीस गाड्यांचे लोकार्पण. Marathi भाषा अभिजात दर्जा दिनानिमित्त आज सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयामध्ये होणार परिसंवाद.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Dussehra दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव झिरो एक.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापुरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पथसंचलनात घेतला सहभाग. पथसंचलनात राजकीय कार्यकर्त्यांची होत आहे मोठी गर्दी. सप्टेंबर महिन्यात Solapur जिल्ह्यात झाला तब्बल तीनशे एकसष्ट मिलीमीटर पाऊस. अनेक महसूल मंडळात बऱ्याच वेळा अतिवृष्टी. मोहोळ हद्दीत महामार्गावरील सर्व्हिस रोडवर खड्ड्यांमुळे वाहनधारक त्रस्त. वाहतुकीसंदर्भात अद्याप कोणतीच बैठक नाही. अधिकाऱ्यांची पाहणी कागदावरच. पंढरपुरात दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर रुक्मिणी मातेला सोन्याची साडी आणि विठुरायाला सोन्याचे वस्त्र तसेच पारंपरिक पोशाखासह अलंकार परिधान करण्यात आले. मंदिर समितीचे प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत यांची माहिती. आपली एस टी ॲपद्वारे एस टीचं लोकेशन कळणार. आता प्रवाशांना एस टीची प्रतीक्षा करावी लागणार नाही. परिवहन मंत्री सरनाईक यांची घोषणा. दसरा मेळाव्यात मुंबईत एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, तर मराठवाड्यात पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे पाटील यांनी केले शक्ती प्रदर्शन. हेक्टरी पन्नास हजार मदत द्या, नाहीतर रस्त्यावर उतरू, उद्धव ठाकरेंचा दसरा मेळाव्यातून सरकारला इशारा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत मिळेल अशी ग्वाही काल मुंबई इथे दसरा मेळाव्यात दिली. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य न केल्यास राजकीय सभा होऊ देणार नाही, मनोज जरांगे पाटलांचं वक्तव्य.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
Kia. Movement that inspires.
कच्च्या तेलाच्या दरात मोठी घसरण, पेट्रोल डिझेल स्वस्त होण्याची शक्यता. मुंबईला पाणीपुरवठा करणारी चारही धरणं भरली. आज आणि उद्या नाशिकला पावसाचा येलो अलर्ट. चार दिवसांपासून पावसाची विश्रांती. छत्रपती संभाजीनगर तालुक्यात कापसाला नऊ हजार इतका दर. चांगल्या दरामुळे शेतकऱ्यांना दिलासा, मागणीत वाढ. भारतीय हवामान विभागाकडून देशभरात हाय अलर्ट. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे चक्रीवादळ, पुन्हा पावसाचे संकट.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
मीराबाई चानूने पुन्हा गाजवला विश्वविजयाचा डंका. नॉर्वेतील फोर्डे येथे सुरू असलेल्या वर्ल्ड वेटलिफ्टिंग स्पर्धेत रौप्य पदक पटकावले. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती काल देशभरात उत्साहात साजरी. नवी दिल्लीत राजघाट येथे सर्वधर्म प्रार्थनेचे आयोजन करण्यात आले. एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपूर येथील दीक्षाभूमी येथे आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्याला देशभरातून आलेल्या अनुयायांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. राजनाथ सिंह यांचा पाकिस्तानला इशारा, सरक्रीकमध्ये सैन्याचा हस्तक्षेप वाढल्यास इतिहास भूगोल बदलू. एकोणीसशे पासष्ट मध्ये भारतीय लष्कर लाहोरपर्यंत धडकल्याचे दिले स्मरण. रशियाचे अध्यक्ष पुतीन म्हणाले, भारत अमेरिकेच्या दबावापुढे झुकणार नाही. मी मोदींना ओळखतो, भारतीय अपमान सहन करत नाहीत.